अ, महाराष्ट्र शासनाने डिक्लेअर केलेले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्या संदर्भात ज्या लाभार्थ्यांसाठी ज्या अटी आणि शर्ती आहेत त्या संदर्भात आम्ही तहसीलदारांशी चर्चा करण्यासाठी महिला सर्व आमच्या आघाडी अ, जाऊन आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. कारण जन्म दाखला आणि अधिवास दाखला ह्याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण जर पंचावन्न वयाची जर स्त्री असेल तर तिच्याकडे जन्म दाखला, अधिवास दाखला मिळताना कठीण आहे. मग त्यासाठी आधार कार्डवरती जी जन्मनोंद झालेली आहे आणि त्याच्यावर महाराष्ट्र रहिवासीचा उल्लेख पण आहे, तर आधार कार्ड अ, ग्राह्य धरावं असं अ, मागणी आम्ही केलेली आहे. त्याचप्रमाणे अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही उत्पन्नाचा दाखला देताना तो लवकरात लवकर द्यावा आणि एक ते पंधरा ए, अ, जुलैपर्यंत जो अ, लाभार्थ्यांनी अर्ज भरायचा आहे तर त्याच्यासाठी त्यांना कुठे अ, एक लेट होता कामा नये का, म्हणून हे कागदपत्र लवकरात लवकर देण्यासंदर्भात आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.